नमस्कार मित्रांनो, मी doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. आपल्या कानाचे विविध आजार असतात आणि काय असतं की प्रत्येक आजारामध्ये कानामध्ये उठसूट का ड्रॉप घालायची किंवा थेंब घालायची अजिबात गरज नसते. पहिली गोष्ट म्हणजे वॅक्स. आपल्या कानात जर वॅक्स होतो, वॅक्स हा ॲक्च्युली नॅचरल पदार्थ आहे आणि तो आपणच बाहेर पडत असतो आणि जर समजा का तो बराच साठला तर आपण तो ई एन टी सर्जनना दाखवून काढून घ्यावा. नेहमी लक्षात ठेवा. लोक काय करतात की डायरेक्ट जाऊन केमिस्टकडनं काहीतरी औषध घेतात वॅक्स आणि ते घालत सुटतात. एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे काही ड्रॉप्स आपल्या बाहेर अवेलेबल आहेत, प्रचलित आहेत, ते सगळे ड्रॉप वॅक्स सॉफ्टनर आहेत. वॅक्स डिझॉल्वंट हा त्याला म्हणत नाहीत. हा त्याच्यावर काही काही वेळा काय लिहिलेलं असतं की डिझॉल्वंट. का डिझॉल्वंट म्हणजे काय? विरघळणं. वॅक्स कधीही विरघळत नाही, वॅक्स फक्त सॉफ्ट होतो, बस, that's it. परंतु तो आपल्याला अल्टिमेटली काढावा लागतो का तो कदाचित केव्हा केव्हा you know बाहेर येतो, परंतु तो नेहमी ई एन टी सर्जनना दाखवून पूर्ण क्लीन केलेला बरा. आलं लक्षात? ते ते पहिली गोष्ट. वॅक्सचे जे ड्रॉप असतात का त्याच्यामध्ये पॅराक्लोबेन्झिन, क्लोरब्युटॉल आणि टर्पेंटाईन ऑइल असतं, त्यामुळे बी केअरफुल. आता दुसरी गोष्ट म्हणजे फंगस. कानामध्ये जर समजा का ओलावा झाला तर कानामध्ये एक फंगस होऊ शकते. आता you know he ji fungus असते त्याच्यामुळे कान दुखतो. अशा परिस्थितीमध्ये पहिल्यांदा you know का फंगस काढून घ्यावी. आ कारण तुम्ही जाऊन कोणत्याही ई एन टी सर्जनना दाखवा का ते कान एक्झॅमिन करून ते पूर्ण का फंगस काढल्यानंतर मग त्याच्यानंतर अँटीफंगल का ड्रॉप्स असतात ते दिले जातात. हे लक्षात ठेवा. नेहमी लक्षात ठेवायचं की त्या फंगसच्या ड्रॉपबरोबर जर समजा त्या ड्रॉपमध्ये स्टिरॉइड असलं तर त्या स्टिरॉइडने फंगस वाढते. त्यामुळे फंगस जर आतमध्ये असेल तर ती नेहमी क्लीन करून घ्यावी आणि मग हा जी काही उरली सुरली फंगस असते त्याकरता आम्ही एक तर ऑइंटमेंट आम्ही लावतो किंवा नंतर मग ड्रॉप वापरतो. फंगसचे ड्रॉप म्हणजे क्लोट्रिमझॉल आणि दुसरं म्हणजे का फ्लुकोनझॉल. क्लोट्रिमझॉल नावाचे जे काय हा जे ड्रॉप असतात का ते ॲक्च्युली आतमध्ये झोंबतात बऱ्याच वेळा. हा ते मध्यकर्णात गेले का तर ते झोंबू शकतात, त्यामुळे बी केअरफुल. हा उगाचच असे हा ड्रॉप घालत सुटू नका. तर तिसरी गोष्ट म्हणजे पस. कानात जर समजा पू येतो आहे तर तो पूसुद्धा साफ करणं हे ॲक्च्युली पहिलं गरजेचं आहे की ई एन टी सर्जनकडे जाऊन तो पू आधी क्लीन करून घ्या. कानात जर समजा पू असेल, कान जर वाहत असेल आणि त्यावर जर तुम्ही ड्रॉप घातलेत तर त्या पूवर काहीही असर होणार नाही.
का तो पू ॲक्च्युली मध्यकर्णातनं बाहेर पडत असतो, त्यामुळे त्याला का ड्रॉप घालायचे नाही. पहिल्यांदा तो पस जो असतो तो हा तो पूर्ण क्लीन करून घेतला पाहिजे आणि त्यानंतर मग अँटीबायोटिक ड्रॉप दिले जातात, ते पण काही काळापुरता, हां अलॉंग विथ टॅबलेट, हां ओरल अँटीबायोटिक्स. ते एक अँटीबायोटिक काय हा जे ड्रॉप असतात ते फक्त बॅक्टेरिया मारतात, अँटीफंगल ड्रॉप्स का फंगस हे करतात. आलं लक्षात? नंतर काही काही असे ड्रॉप आहेत त्यामध्ये जंटामायसिन नावाचं आपलं औषध असतं, जंटामायसिन असतं, लिग्नोकेन असतं. जर समजा कानाच्या पडद्याला जर समजा होल असेल, छिद्र असेल, तर काही काही प्रसंगी हे ड्रॉप आत जाऊन आपली कानाची नस खराब करू शकतात. त्यामुळे कोणत्याही सल्ल्याशिवाय ड्रॉप घालू नये, ही पहिली गोष्ट. नंतर जेव्हा आपण ड्रॉप घालतो तेव्हा ते ड्रॉप अगदी कानाच्या आतपर्यंत गेले पाहिजेत, कानाच्या डीप का हा पोचले पाहिजेत, हे लक्षात ठेवायचं. आता एक ॲक्च्युली फेमस ड्रॉप आहे, ते ॲक्च्युली केमिस्ट लोक का सुद्धा देतात किंवा बऱ्याच लोक घेतात सुद्धा, हायड्रोजन पेरॉक्साईड. अतिशय you know dangerous आहे हे. ह्याचं कारण असं की हायड्रोजन पेरॉक्साईड ते उष्ण असतं, का ते कानात घातलं की ते अत्यंत झोंबणार. जर समजा ते कानाच्या पडद्याला जर होल असेल, छिद्र असेल, का ते आतमध्ये गेलं तर मात्र त्या पेशंटना अतिशय झोंबेल, चक्करसुद्धा येईल. त्यामुळे हायड्रोजन पेरॉक्साईड कानामध्ये घालण्यापासून सावधान. काय असतं की you know hydrogen peroxide काय जे सोल्युशन असतं ते सोल्युशन तुम्ही हातावर घ्या, जमिनीवर घाला, टेबलावर घाला किंवा कानात घाला, त्याचा हवेशी संपर्क आला हा की त्यातनं फेस येतो. आणि नंतर मग आपल्याला काय वाटतं, अरे बापरे हा कानातनं मळ आला की काय, परंतु तो मळ नाही आहे, हा त्याचा फेस येतो फक्त. त्यामुळे बी केअरफुल. आता कानात ड्रॉप घालायच्यासाठी ब काय काय प्रिकॉशन घ्यायच्या ते बघा. पहिल्यांदा का त्या ड्रॉपची एक्सपायरी डेट बघा. सेकंडली का ते ड्रॉप जे असतील, एकदा ते ड्रॉप आपण उघडलेत की त्यानंतर ते ड्रॉप्स फक्त महिनाभर वापरा, महिना दीड महिना मॅक्स टू मॅक्स, ह्याच्या पुढे नाही. हा मग ते ड्रॉप का फेकून द्यायचे, भले त्याची काही एक्सपायरी डेट असेल आणखी पुढची, परंतु हा उघडल्यानंतर एक ते दीड महिना हे लक्षात ठेवायचं. कानाचं का जे ड्रॉप असतात हा तर त्याला काय काय वेळा ड्रॉपर असतात, का ते ड्रॉपर जर क्रॅक्ड असतील का तर वापरू नका. कानाच्या ड्रॉपरच्या पुढे टच करू नका.
नंतर आपले ड्रॉप्स हे कोणालाही शेअर करू नका, हे लक्षात ठेवायचं. आपल्या स्वतःच्या घरातसुद्धा आपल्या आपल्या घरातल्या इतर मंडळींनासुद्धा का, का तो ड्रॉप वापरू नका, का प्रत्येकाचे ड्रॉप वेगवेगळे. आलं लक्षात? बऱ्याचदा लोकं हे ड्रॉप you know आपल्या शेजाऱ्यांबरोबर सुद्धा शेअर करतात, त्यामुळे don't do that. दुसरी गोष्ट, आता हे जे ड्रॉप असतात हे ड्रॉप नेहमी रूम टेम्परेचरला ठेवावेत. हे ड्रॉप कधीही फ्रीजमध्ये ठेवू नयेत. ड्रॉप जर थंडगार झाले का, हा जर फ्रीजमध्ये जर हा जर ड्रॉप असले तर ते ड्रॉप जर तुम्ही जर कानात घातले तर तुम्हाला चक्कर येईल. थंड पदार्थ, थंड द्रव कधीही कानात गेला त्यामुळे का आपल्या एक आपला इनर इयर असतो, हा आंतरकर्ण असतो, त्यामध्ये एक, एक प्रकारचा द्रव असतो, त्याची हालचाल सुरू होते आणि तुम्हाला मग जबरदस्त चक्कर येईल. त्यामुळे ड्रॉप्स कधीही फ्रीजमध्ये ठेवायचे नाहीत, रूम टेम्परेचर. पहिल्यांदा गोष्ट कर, ड्रॉप घालण्यापूर्वी पहिल्यांदा हात आधी स्वच्छ धुवावा साबणाने, त्याच्यानंतरच ते ड्रॉप ते घेऊन ते उघडून ते घालायचे. एक टॉवेलची घडी करायची, ती खाली ठेवायची, आपण झोपायचं, कान असा करायचा, डोकं एका बाजूला करायचं, कान वर करायचा का ज्या कानात ड्रॉप घालायचे आणि मग ड्रॉप घालायचे. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कानाची जी कॅनॅल असते, कॅनॅल म्हणजे मी म्हणतो हे बघा, हा हा पडदा आहे, हा कान आहे आणि हा मध्यकर्ण आहे आणि हा आतला कान आहे. ही जी नळी असते ही नळी नेहमी वक्र असते, ही अशी आणि अशी असते, हे बघा, अशी आणि अशी. त्याच्यामुळे कानाला पकडून कान असा वर ओढायचा जेणेकरून ही, ही जी नळी आहे ही अशी खालून आलेली तर ती वर जाईल आणि असा कान असा बस सरळ होईल. त्यामुळे कानाची नळी वक्र असल्यानंतर जर तुम्ही ड्रॉप घातलेत कानामध्ये तर ते पूर्ण आतपर्यंत जाऊ शकत नाहीत. म्हणून मोठ्या माणसामध्ये लक्षात ठेवा की कान असा पकडून वर ओढायचा, बाहेर आणि मागे. का लक्षात ठेवा, परत सांगतोय, वर, थोडासा वर, बाहेर आणि मागच्या बाजूला, म्हणजे की ती नळी असते ती एकदम सरळ होते आणि मग ते ड्रॉप अगदी पडद्यापर्यंत जाऊ शकतात. हे झालं ॲडल्टमध्ये. लहान मुलामध्ये ह्याच्या विरुद्ध वर नाही खाली, कारण त्याचे कॅनल हा जो शेप असतो का तो थोडा वेगळा असतो ॲडल्टपेक्षा, त्यामुळे तोही कान असा खाली ओढायचा, बाहेर आणि मागे, ते सेम आहे, फक्त इथे एक ॲडल्टमध्ये वर आणि लहान मुलामध्ये खाली, हे लक्षात ठेवा.
कानाचे ड्रॉप हे ॲक्च्युली कानाच्या आतपर्यंत गेले पाहिजेत, संपूर्ण कॅनॅल व्यापली गेली पाहिजे. जर समजा कदाचित पडद्याला छिद्र असेल तर ते ड्रॉप का ते छिद्रातनं आत पण जातात. इथे जर समजा होल असेल तर त्या होलमधनं आत जातात आणि आतमध्ये जे काही इन्फेक्शन असेल ते पण लोकली हे करतात, क्लीन करतात, ते पण होऊ शकतं. त्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात ठेवायची की जर समजा कान दुखत असेल, कानदुखी ही नेहमी कानामुळेच होईल असं नाही आहे. <clears throat> हे जे हाड असतं आपल्या जबड्याचं, हे इकडचं, तर त्या सांध्यामध्ये काही प्रॉब्लेम असला तरीसुद्धा कान दुखू शकतो, मणक्यामुळे कान दुखू शकतो किंवा आतमध्ये घशामध्ये काही इन्फेक्शनमुळे सुद्धा कान दुखू शकतो, त्याच्यामुळे दाताच्या इन्फेक्शनमुळे सुद्धा कान दुखू शकतो. त्यामुळे कोणत्याही कानदुखीमध्ये काही जनरली घालू नका. जर समजा तुम्ही कानाला असा हात लावला आणि ओढलात असा आणि असं असं, आणि जर कान दुखतोय हे असं करून, that means की तुम्हाला प्रॉब्लेम इथे बाहेरच्या कानामध्ये, एक तर वॅक्स आहे, फंगस आहे किंवा इथे फोड आला आहे, इन्फेक्शन आलं आहे. फोड आलेल्या परिस्थितीमध्ये कान दुखत कान दुखत असताना की आतल्या बाजूला पूर्ण सूज आलेली असते, त्याच्यामुळे जर तुम्ही ड्रॉप घातले तर ते ड्रॉप पूर्ण आत जाऊ शकत नाही, फक्त ते इथेच थांबतात, बाहेरच्या बाजूला आत जात नाहीत, मग काय फायदा आहे? त्यामुळे अशा परिस्थितीत कानाच्या डॉक्टरांना दाखवून त्याची शहनिशा करून घेणं इष्ट. बरेच लोक काय करतात की मूल जागेपणी आपल्याला कानात ड्रॉप घालू देत नाही, म्हणते मूल झोपलं की त्याच्या कानामध्ये जाऊन गपचूप ड्रॉप घालतात. तसं करू नका. तुम्ही लक्षात ठेवा का तुम्ही जर झोपलात तर तुमच्या कानामध्ये <laughs> कचा कोणी ड्रॉप घातलेत तर काय होईल? तेच त्या मुलाच्या बाबतीत होतं. ड्रॉप साधारणतः तीन ते चार थेंब घालायचे दिवसाला तीन वेळा, तीन वेळा, चार वेळा, व्हॉटेवर तुमच्या डॉक्टरने सांगितल्याप्रमाणे. वॅक्सचे ड्रॉप मात्र आपण जरा थोडे जास्त घालतो, पाच सहा सात आठ एका वेळेस. ह्याचं कारण की ते वॅक्स जे हार्ड असतं त्याच्यात मुरलं पाहिजे. जनरली वॅक्स आरामात काढता येतं. जर वॅक्स हार्ड असेल, जर त्या ई एन टी सर्जनला वाटलं की वॅक्स खूपच हार्ड आहे तरच ते आपण ह्याने सॉफ्ट करू शकतो. हात लावला आणि जर कान दुखला, that means इथे सूज आहेत, तर त्या परिस्थितीमध्ये ड्रॉप घालायचे नाहीत. एकदा ड्रॉप घातले की ही जी पुढची पाळी असते त्रिकोणी, ती जरा अशी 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 करायची, दाबायची, म्हणजे ते ड्रॉप ते आतपर्यंत जातात आणि हे ड्रॉप जवळजवळ पाच ते दहा मिनटं आत ठेवायचे आणि मग उठा. आता या ड्रॉपचे साईड इफेक्ट काय होऊ शकतात? एक तर काय काय ड्रॉप्समुळे कानाला बर्निंग सेन्सेशन होतं, खाज येते, that means का त्या ड्रॉपची तुम्हाला ॲलर्जी आहे. रेडनेस, जनरली खाज आणि का रेडनेस होतो, कान सुजतो आणि इथे इथे संपूर्ण पाळी सुजते, पाळीला खाज येते. हे आम्ही बघितलं की वॅक्सच्या ड्रॉपमुळे जास्त होते, त्यामुळे बी केअरफुल अबाउट it. कानाला वेळप्रसंगी का रॅश पण होऊ शकते. मी तुम्हाला मगाशीच सांगितल्याप्रमाणे ज्यांच्यामध्ये स्टिरॉइड आहे ती मात्र आपण फंगसला वापरू शकत नाही, त्याच्यामुळे प्रॉपर जे आहे ड्रॉप्स तेच द्यायचे असतात. आता काय होतं की बऱ्याच कंपन्या मिक्सचर करतात ड्रॉपचं, अँटीबायोटिक, अँटीफंगल हे सगळं एकत्र मिक्स करून. That is not correct. ते आम्ही कधीच प्रिस्क्राईब करत नाही. फार वर्षांपूर्वी, जवळजवळ मला वाटतं की एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव सालची गोष्ट आहे, मी हिंदुजा हॉस्पिटलला असताना एकदा ओ पी डीमध्ये एक मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आला का त्याच्या कंपनीने एक ड्रॉप का लॉन्च केलेले, एकदम जोरात आला, जोशमध्ये आला आणि मला सांगितलं, डॉक्टर हे बघा आमच्या कंपनीने हे केले, ड्रॉप लॉन्च केले आहेत का, हा त्यात अँटीबॅक्टेरियल आहे, हा कानात बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे गायब, अँटीफंगल आहे, हा फंगस पण दूर होईल, त्यामध्ये लोकल अनेस्थेटिक आहे, पेन पण दूर होईल, त्यामध्ये स्टिरॉइड आहे, खाज सूज सगळं निघून जाईल, पेन किलर पण आहे, ते पण होईल. तर डॉक्टर काय असतं बऱ्याच वेळा ना तुम्हालाही आपलं असं असतं की जर तुम्हाला कळलं नाही की आतमध्ये कानामध्ये काय आहे तर तुम्ही बिंदास का डोळे बंद करून हे ड्रॉप द्या, पेशंट बरा. मी म्हटलं अरे बाबा थांब आता, ब्रेक मार. मी म्हटलं अरे हे बघ, जर समजा कानामध्ये काय आहे का ते जर का मला कळत नसेल you know या स्टेजला, तर मला हिंदुजा हॉस्पिटलच्या या चेअरवर बसायचा काही अधिकार नाही आहे, कळलं? तेव्हा त्याला कळली त्याची चूक. सॉरी सर, म्हणजे it's okay. का तर अशा परिस्थितीमध्ये का ते ड्रॉप जनरली आम्ही देत नाही. मग कालांतराने मला वाटतं पाच सहा वर्षांनी त्याच कंपनीने का ते ड्रॉप परत त्यांनी चेंज केले फॉर्म्युलेशन. तरी अजूनही असे ड्रॉप खूप प्रचलित आहेत की ते मिक्सचर आहेत, का ते वापरू नका. बऱ्याच वेळा कानाचं जे ब्लॉकेज असतं, कान कानाला दडा बसतो, का तो दडा फक्त इथे काय प्रॉब्लेम आहे म्हणून दडा बसत नाही, कधी कधी इथे आतल्या बाजूला पडद्याच्या मागच्या बाजूला सर्दी असते त्यामुळे दडा बसतो, मग कधी कधी नस कमजोर होते त्यामुळे सुद्धा हे होतो का दडा बसतो. त्या केसमध्ये एक ड्रॉप घालून काहीही अर्थ नसतो, तर त्या परिस्थितीमध्ये ड्रॉप हे घालू नयेत. कळलं तुम्हाला? पण ड्रॉप इकडनं जाणार आणि तिकडनं परत बाहेर पडणार. तर असे हे ड्रॉप्स. तर तुम्हीसुद्धा कानाचे काही आजार झाले तर त्यामध्ये अगदी विचारपूर्वक का ते ड्रॉप घाला, शक्यतोवर कानाच्या स्पेशलिस्टला दाखवून का मगच ते ड्रॉप घाला मी सांगितल्याप्रमाणे. धन्यवाद, नमस्कार.